या बघा, एक लक्षात घ्या, मोदींकडे पूर्ण बहुमत नाही.
समर्थन असेल का?
मोदींकडे पूर्ण बहुमत नसताना मोदींनी असे वादग्रस्त विषय चर्चेला आणणं हे देशाच्या शांततेला आणि सुव्यवस्थेला परवडणारं नाही. 370 कलम हटवलं आणि त्याचं राजकारण केलं आणि मतं मागितली. 370 कलम काढल्यावर आम्ही आनंदानं त्यांना पाठिंबा दिला. राज्यसभा असेल, लोकसभा असेल, अनेकांनी त्यांना विरोध केला नाही. पण 370 कलम हटवल्यावर जम्मू काश्मीरच्या परिस्थितीत काय सुधारणा झाली हे प्रधानमंत्र्यांनी लाल किल्ल्यावरून सांगायला हवं. प्रधानमंत्री लाल किल्ल्यावरून भाषण करत असताना जम्मू काश्मीरमध्ये रक्ताचे सडे पडत होते आणि ते रक्ताचे सडे आमच्या जवानांच्या रक्ताचे सडे आहेत, हे त्यांनी विसरू नये. काय बदल झाला काश्मीरमध्ये? लोकशाही मार्गाने अजून विधानसभेच्या निवडणुका होऊ शकला नाहीत, विधानसभेला टाळं आहे, अजून इंटरनेट बंद आहे, रोजगार नाही, अमरनाथ यात्रा सुरक्षित नाही, वैष्णोदेवीची यात्रा सुरक्षित नाही, सामान्य नागरिक तिकडला आजही भयभीत आहे. मग 370 कलम करून तुम्ही जे राजकारण केलं त्यातून तुम्हाला फायदा झाला, पण देशाला काय फायदा झाला? शिवसेनेनं हिंदुत्वाच्या आणि राष्ट्रीय एकतेच्या मुद्द्यावर जसं अयोध्येतील राम मंदिराला पाठिंबा दिला, तसं आम्ही 370 कलम हटवण्यालाही पाठिंबा दिला होता.
राऊतसाहेब.